नमस्कार मित्रांनो, the M P S C Study Room या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सर्व स्वागत आहे. तर आपण इतिहासातील काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग पाहूया. पहिला प्रश्न, कोणी स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून सन अठराशे सत्याहत्तरमधील दिल्ली दरबारात हजेरी लावली होती? तर गणेश वासुदेव जोशी या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. नेशन म्हणजे एकमेव लोक अशी व्याख्या कोणी लिहिली? तर नेशन म्हणजे एकमेव लोक अशी व्याख्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. तर पुढचा प्रश्न बघूया. डॉक्टर भाऊ दाजी लाड हे कशाचे पुरस्कर्ते होते? तर डॉक्टर भाऊ दाजी लाड हे विधवा पुनर्विवाह याचे पुरस्कर्ते होते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे विधवा पुनर्विवाह. पुढचा प्रश्न बघूया. वेदोक्त धर्मप्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? तर वेदोक्त धर्मप्रकाश हा ग्रंथ विष्णू भिकाजी गोखले यांनी लिहिला. तर या प्रश्नाचे उत्तर आहे विष्णू भिकाजी गोखले यांनी वेदोक्त धर्मप्रकाश हा ग्रंथ लिहिला. तर पुढचा प्रश्न बघूया. निरनिराळ्या प्रांतातील लोकांनी एकमेकांच्या भाषा व चालीरीती, सॉरी मित्रांनो, इथं प्रिंट एक मिस्टेक झालेली आहे. तर चालीरीती समजून घ्याव्यात यासाठी आंतरभारतीय ही संकल्पना कोणी मांडली? तर निरनिराळ्या प्रांतातील लोकांनी एकमेकांच्या भाषा व चालीरीती समजून घ्याव्या यासाठी आंतरजाती ही संकल्पना साने गुरुजी यांनी मांडली. पुढचा प्रश्न बघूया. तर जगन्नाथ शंकरशेठ यांना कशाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते? तर जगन्नाथ शंकरशेठ यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. आपणा सर्वांना तर माहीतच आहे, जगन्नाथ शंकरशेठ यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. तर याचे उत्तर आहे मुंबईचे. पुढचा प्रश्न बघूया. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांना साम्यवादाचा पहिला प्रतिपादक असे कोणी म्हटले? तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांना साम्यवादाचा पहिला प्रतिपादक असे ग त्र्य माडखोलकर यांनी म्हटले? तर याचे उत्तर आहे ग त्र्य माडखोलकर. पुढील प्रश्न बघूया मित्रांनो. मुंबई इलाख्याचे शिक्षण तपासणी आणि एल्फिन्स्टन कॉलेजात प्राध्यापक म्हणून कोण कार्य करत होते कार्यरत होते? तर मुंबई इलाख्याचे शिक्षण तपासणी आणि एल्फिन्स्टन कॉलेजात प्राध्यापक म्हणून बाळशास्त्री जांभेकर हे कार्यरत होते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर हे मुंबई इलाख्याचे शिक्षण तपासणी आणि एल्फिन्स्टन कॉलेजात प्राध्यापक म्हणून कार्य करत होते, बाळशास्त्री जांभेकर. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या समाजसुधारकाने विधवेशी विवाह केला? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवेशी विवाह केला. या प्रश्नाचे उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. तर पुढील प्रश्न बघूया. राजर्षी शाहू महाराजांच्या सहकार्याने गंगाराम कांबळे यांनी कोल्हापूरमध्ये सुरू केलेल्या हॉटेलचे नाव काय होते? तर राजर्षी शाहू महाराजांच्या सहकार्याने गंगाराम कांबळे यांनी कोल्हापूरमध्ये सुरू केलेल्या हॉटेलचे नाव सत्यसुधारक हॉटेल असे होते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सत्यसुधारक हॉटेल. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत, तर तुम्ही नक्की हे मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही हा लेख कोणत्या समाजसुधारकाने लिहिला? तर इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही हा लेख गोपाळ गणेश आगरकर या समाजसुधारकाने लिहिला. तर गोपाळ गणेश आग आगरकर या प्रश्नाचे उत्तर आहे. तर मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी स्थापन झालेल्या बहिष्कृत हितकारिणी सभेच्या कार्यकारी मंडळाचे सेक्रेटरी कोण होते? तर सेक्रेटरी कोण होते? सीताराम शिवतकर. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर आवडला असल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.